नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. तूर शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी, तूर भाव पुन्हा वाढणार. ही आहेत कारणे. काय अशी कारणे आहेत की ज्याच्यामुळे तूर बाजारभाव वाढणार? जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा, महाराष्ट्रामध्ये आता सध्या तुरीला 7,000 ते 8,000 रुपये बाजारभाव आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव 100% वाढणार. का वाढणार, कशामुळे वाढणार, किती बाजारभाव होणार, काय आहे सविस्तर कारणे जाणून घेऊया आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. 20 एप्रिलनंतर तूर उत्पादक होणार मालामाल, भाव वाढणार, का वाढणार आहे कारणे आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला बघूया तुरीचे आजचे महाराष्ट्रातील बाजारभाव. 7,000 ते 8,000 रुपये प्रति क्विंटल महाराष्ट्रात आजच्या मितीला बाजारभाव आहे. लाल तूर, काळी तूर आणि पांढरी तूर ह्या तीन वेगवेगळ्या जाती आहे तुरीच्या. लाल आणि जी काय पांढरी तूर आहे ही 7,000 ते 8,000 रुपये जात आहे. काळी तुरीचा विचार जर केला तर काळी तूर सध्या 9,000च्या आसपास गेलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला काळी तुरीचा बाजारभाव जर बघितला तर 9,000 रुपये काही ठिकाणीपर्यंत गेलेले आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये जी काही सर्व तुरी आहे या 10,000पर्यंत येऊन काळी तूर ही 12,000च्या आसपास जाऊ शकते. आजचा महाराष्ट्रात तुरीचा दर जर बघितला, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बाजारभाव काळ्या तुरीला गंगापूर या ठिकाणी 9,200 रुपये मिळाला आहे. तर तो काळ्या तुरीला बाजारभाव आहे, कारण काळ्या तुरीचा मार्केटमध्ये शॉर्टेज आहे. इतर तुरीचा विचार केला, लाल पांढरी तूर 7,000 ते 8,000 रुपये प्रति क्विंटल आहे, परंतु या तुरीसुद्धा आता पुढे बाजारभावामध्ये वाटचाल करण्यास अग्रेसर झाला आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, 2 ते 3 अशा काही घटना आहे ज्या घटना अशा घडलेल्या आहे जेणेकरून Tur Market रेट आता टाईट होणार आहे. तुरीचा बाजारभाव अत्यंत वाढणार आहे. तूर 8,000 रुपयाचा आकडा पार करून 9,000 रुपयापर्यंत जाणार आहे. मग काय कारणे आहेत, काय असे महत्त्वाचे, काय घडलं आहे नेमकी, महाराष्ट्र सरकारने काय निर्णय घेतला आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला बघूया पहिलं मार्ग बाजारपेठेतील बाजारभाव का वाढणार आहे, तर मार्केटमध्ये आवक घटलेली आहे. मोठ्या प्रमाणात आवक घटल्यामुळे शेतकरी आता विचार करत आहे तूर मार्केटमध्ये आणायची का नाही. पण तर जर तुम्ही हुशार असाल तर तूर सध्या स्टॉक करून ठेवा, कारण तुरीचे बाजारभाव अतिशय वाढणार आहे. कारण मार्केटमध्ये काही ठराविक मार्केटमध्ये तूर आहे, बाकी सर्व तूर जी आहे ही सर्व तूर शेतकऱ्यांकडे आहे. आता दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे नाफेडला खरेदी करण्याच्या सूचना दिल्या आहे. तूर खरेदी हमीभावापेक्षा जास्त दराने करा असे सरकारने सूचना दिल्या आहे. त्यामुळे तुरीचा जो हमीभाव आहे 7,550 रुपये यापेक्षा जास्त तूर बाजारभाव सरकारला खरेदी करणार आहे, लागणार आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जे काही नाफेड असतील, जे काही सरकारी संस्था असतील, यांना बफर स्टॉक तयार करायला सांगितलं आहे. बफर स्टॉक तयार करायला सांगितल्यामुळे मोठ्या प्रमाणात सरकार तूर खरेदी करणार आहे आणि जे काही बाहेरचे राज्य असेल किंवा सरकारी एजन्सी असेल यांच्याकडे हे तूर जमा होणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रातून आता बघा नाफेड असतील, NCCF असतील, यांना सरकारने सूचना दिली आहे चांगल्या प्रतीची तूर खरेदी करा आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार न करता CCTV under हा सगळा व्यवहार व्हायला पाहिजे आणि लोकप्रतिनिधी तिथं उपलब्ध पाहिजे. म्हणजेच आता तूर खरेदी करताना सरकारसुद्धा काळजी घेत आहे, कारण इथं मागच्या काही दिवसामध्ये बघितलं नाफेड असेल किंवा इतर सहकारी संस्था असेल यांच्यामध्ये फ्रॉड होत होते, परंतु आता ते तसं काही होणार नाही. स्वच्छ कारभार होणार आहे आणि चांगल्या प्रतीची सरकार तूर खरेदी करणार आहे.
शेतकऱ्यांकडून. त्याच्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण, बियाणं कंपन्या मार्केटमध्ये झोंबलेल्या आहे खरेदी करण्यासाठी, कारण बियाणं तयार करायचं आहे, बाजारपेठेमध्ये नवीन बियाणं प्रॉडक्ट द्यायचं आहे. मग ते बियाणं खरेदी करायचं का कुठून करायचं, तर त्याच्यासाठी आता कंपन्या मार्केटमध्ये उतरल्या आहे आणि पाहिजे त्या रेटने ती चांगल्या प्रतीची तूर खरेदी करणार आहे. म्हणजे आता बाजारामध्ये तुरीचा शॉर्टेज जाणून येत्या काही दिवसामध्ये 100% तूर बाजारभाव वाढणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीचा बाजारभाव काय आहे, शेतकऱ्यांकडे किती स्टॉक असू शकतो, याविषयीचं आपलं मत नक्की कमेंट करा. तूर बाजारभाव असतील, हरभरा बाजारभाव असतील, मक्का बाजारभाव असतील, हे सर्व आता वाढीच्या ट्रेंडिंगकडे आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. तुरीच्या लेटेस्ट माहितीसाठी, तुरीच्या लेटेस्ट बाजारभावासाठी किंवा तुरीच्या इतर जे काही समस्या आहे यांचे व्हिडिओ डेली बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या गावातून आपला व्हिडिओ बघत आहात कमेंट करून सांगायला विसरू नका. आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला प्रति क्विंटल काय बाजारभाव आहे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.